माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोतेहो, नारीविश्व या कार्यक्रमाचं निवेदन, संकलन, निर्मिती स्नेहल ठाकरे यांची, त्याचसोबत सौ योगिता गणेश जिरापुरे यांच्याशी साधलेला संवाद. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
नारीविश्व या कार्यक्रमात आपल्या सर्व सखींचं मी मनापासून स्वागत करते. कशा आहात सखींनो? मस्त ना? बघता बघता दिवाळीही गेली आणि दिवाळी सोबतच्या दिवाळीच्या सुट्ट्याही, हो ना? कसे गेलेत हे दिवस कुणालाच कळले नसतील, कारण या दिवसात कोणी भावाकडे तर कोणी मामाकडे, तर कोणी आपल्या आवडत्या नातेवाईकांकडे, तर कोणी नातेवाईक सोडून मित्रमैत्रिणींसोबत निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्याकरता सहलीला आले असाल, हो ना? तसंही आनंदाचे दिवस निघून जायला मात्र वेळ लागत नाही हो. दिवस जायला वेळ लागतो ते दुःखाचे, हो ना? सखीनो, आता मात्र आपलं काम वाढलं असेल, कारण आपल्या मुलांची शाळा सुरू झाली असेल. आता नाना विविध सर्कस सुरू झाल्या असतील, हो ना? पण मनाला कुठेतरी ताजंतवानं करताना आपल्याला आठवते ती शाळेतील प्रार्थना. किती मन लावून म्हणावीशी वाटते आणि ऐकावीशी पण वाटते. सखीनो, आपल्या आयुष्यातील पहिला गुरु कोण असेल असं विचारलं तर तुम्ही म्हणाल आई वडील, हो ना? पण आई वडिलांसोबत महत्वाचा गुरु म्हणजे आपले शिक्षक. म्हणतात ना, लिहिता लिहिता जपावे ते अक्षर, लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, बोलता बोलता गुंफावे ते शब्द ओठातले, रडता रडता लपवावे ते पाणी डोळ्यातले आणि हसता हसता आठवावे ते शिक्षक आपल्या शाळेतले, हो ना? जीवनातील संस्कार धडे जरी आई वडील देत असले ना, तरी बाहेरील जगाचे धडे मात्र शिक्षक वर्गच देत असतात. आई वडिलांपेक्षा जास्तीत जास्त वेळ हा आपण शिक्षकांसोबतच घालवत असतो. म्हणूनच आजच्या नारीविश्व या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत शिक्षकांचा वाटा या विषयावर बातचीत करण्याकरता आमंत्रित केला आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सातरगाव, पंचायत समिती तिवसा, जिल्हा अमरावती येथे कार्यरत असणाऱ्या सौ योगिता गणेश बिजवे जिरापुरे यांना राज्यस्तरीय बेस्ट प्रेझेंटेशन पुरस्कार दोन हजार सतरा अठरा मध्ये मिळाला आहे. जिल्हास्तरीय पटनोंदणी पुरस्कार दोन हजार चौदा पंधरा मध्ये मिळाला, तर जिल्हास्तरीय नवोपक्रम पुरस्कार दोन हजार वीस एकवीस मध्ये मिळाला. तेजस प्रोजेक्टचे नाना विविध पुरस्कार त्यांना मिळालेत. अमरावती जिल्हा परिषदेचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार वीस एकवीस मध्येही मिळाला.
त्यासोबतच नाटकांमध्ये अभिनयाकरता विविध पुरस्कार मिळालेत. जिल्हास्तरीय कर्मचारी क्रीडा स्पर्धेतही त्यांना पुरस्कार प्राप्त झाले आहेत. चला तर मग आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. योगिताताई, नारीविश्व या कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार.
योगिताताई, आपला हा जो शिक्षकाचा प्रवास आहे, हा शिक्षकाचा प्रवास कसा आणि कधी सुरू झाला याविषयी काय सांगाल?
तसं तर मॅडम लहान असताना काही असा विचार केला नव्हता शिक्षक व्हायचं म्हणून. ॲक्च्युली व्हायचं होतं, मेडिकल लाईन घ्यायची होती, परंतु दुर्दैव असं की वडील गेले आणि त्यानंतर मग मनाने हेरलं की आता आपण एक सोप्यात सोपा मार्ग निवडूया पुढे जाण्याचा, आणि तो त्या काळात शिक्षकी पेशाच होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी डीएडला सुरुवात झाली माझी, दोन हजारपर्यंत डीएड झालं आणि दोन हजार एकला मी शिक्षकी पेशामध्ये आली. आज चोवीस वर्ष पूर्ण झाली त्या गोष्टीला.
अच्छा अच्छा, म्हणजे चोवीस वर्षापासून एक शिक्षिकेची भूमिका तुम्ही
म्हणजे पाच नोव्हेंबरला चोवीस वर्ष पूर्ण केलीत मी. म्हणजे म्हणतात ना, दोन तप माझे त्यामध्ये पूर्ण झाले.
<laughs> अगदी बरोबर. आपण शिक्षक होण्यापाठीमागचा काही असा उद्देश होता का, की किंवा मग तुम्ही जसं सांगितलं आता की तुम्हाला मेडिकल फील्डमध्ये जायचं होतं, पण आता तुम्ही तिकडे न जाता एक शिक्षिका आहात, तर मग आपला उद्देश नेमका काय आहे? शिक्षकाविषयीची तुमची भूमिका काय आहे?
शिक्षक म्हणजे जसं तुम्ही वर्णन केलं आधी की विद्यार्थी एक मूल जेव्हा सामाजिक होतं तर त्याच्यातला त्याचा सर्वप्रथम गुरु असतो शिक्षक.
बरोबर.
तर त्याची खूप मोठी जबाबदारी असते शिक्षकाची, आणि जर आपल्याला समाजात काही बदल घडवायचा असेल तर एक शिक्षकच तो घडवू शकतो. मला असं वाटते का मला जर देशासाठी काही करायचं असेल तर मी असे विद्यार्थी देशाला द्यायला पाहिजे की जे त्या देशाच्या विकासामध्ये हातभार लावतील. त्यामुळे मी शिक्षकी पेशासाठी माझा हाच उद्देश राहिलेला आहे की चांगल्यात चांगले विद्यार्थी घडावे, किमान ते आपलं चांगलं जीवन जगू शकतील असे तर नक्कीच असावे.
नक्कीच. आणि शिक्षकांच्या हातातच आहे की विद्यार्थी कसे घडवायचे आणि त्यांना कशा पद्धतीने पुढे न्यायचं. कारण आपण जर बघितलं तर शाळेतले खेड्यागावातली जी मुलं असतात हे कुठेतरी मागे येतात, पण आज जर आपण आजकाल पाहिलं तर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खेड्यातली मुलंच आपल्याला खूप समोर जाताना दिसतात. तिथे जरी शिक्षण थोडंफार कमी जरी त्या विद्यार्थ्यांना मिळेल, पण तिथे शिक्षक वर्गच असा असतो की त्या मुलांना घडवण्यापाठीमागचं खरं काम आणि मेहनत त्यांची ती आपल्याला दिसून येते. असे भरपूर विद्यार्थी आपल्याला बघायला मिळतात की जे खेड्यातून मोठ्या मोठ्या पदांवरती आज पोहोचलेले आहेत. तर तुम्ही जेव्हा शाळेतले विद्यार्थ्यांकडे बघता तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने हँडल करता?
माझा असा विश्वास आहे मॅडम की शिक्षक म्हणजे मुलांची दुसरी आई. कारण की कसं आहे ना की एक आईच अशी असते की जी आपल्या मुलाला समजू शकते, आणि शाळेत आल्यानंतर शिक्षकाची ती भूमिका सुरू होते मुलाची आई बनण्याचं. जो शिक्षक त्या मुलाची आई बनते ना त्या विद्यार्थ्याची, तर मला नाही वाटत की त्यांच्यातलं बॉन्डिंग त्याच्यात की कमतरता राहते आणि मुलं विश्वास टाकतात शिक्षकांवर आणि मग ते जे म्हणतील ते विद्यार्थी करतात त्यांच्यासाठी.
तर मी स्वतः हे जगली आहे. माझे विद्यार्थी गावातलेच आहेत, कारण की बहुतांश आमचं जिल्हा परिषद शाळा या गावातच आहेत. तर गावातले गरीब परिस्थितीचे येणारे मुलं आमच्याकडे येतात आणि जेव्हा ते येतात आमच्याकडे तर त्यांची आई बनून आम्ही तिथे जेव्हा काम करतो तर मुलं इतका विश्वास टाकतात की शासनानं किती का म्हणे ना की मुलांना म्हणजे मारू नका किंवा त्यांच्याकडून काही करून घेऊ नका, पण माझे विद्यार्थी मला प्रत्येक काम करू लागतात आणि मी त्यांना रागवली तरी ते पुन्हा माझ्याजवळ येतात.
<laughs> आणि हाच शिक्षकांचा एक मोठा
अचिव्हमेंट म्हणू शकतो आपण की तीच आपली अचिव्हमेंट असते.
कारण कधी कधी काही शिक्षकांचं आपल्याला असं दिसून येतं की फक्त शाळेत यायचं, काम करायचं म्हणून करायचं, मुलांना शिकवायचं म्हणून शिकवायचं, पण पुढे त्यांना कसं घडवायचं त्या शिक्षणाव्यतिरिक्तही अनेक धडे आपल्याला शाळेमध्ये मिळत असतात. जसं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे, त्याच्या व्यतिरिक्त मुलांचे वेगवेगळे छंद आवडीनिवडी असतात, यांना समोर कसं आणायचं हे देखील शिक्षकांच्याच हातात असतं. तर या संदर्भात तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांकरता कशा पद्धतीने प्रयत्न करता?
तर विद्यार्थ्यांचे छंद, त्यांच्यातले ते सुप्त गुण ओळखता आले पाहिजे आपल्याला आणि ज्या मुलांना जे येतं ते ओळखून त्याला त्याच आपण विषयात जर पुढे नेलं तर त्याचा कॉन्फिडन्स पण बिल्ड होतो आणि त्याला पुढे प्लॅटफॉर्म मिळू शकतो. जसं आता मी मेळघाटमध्ये काम करत होती तर तिथे माझ्या लक्षात आलं की तिथले विद्यार्थी छान खेळाडू आहेत, त्यांच्यामध्ये ते स्किल आहे प्लेयरचं, तर मी ते विद्यार्थी त्यासाठी तयार केले आणि त्यांना जिल्हापर्यंत घेऊन आली. म्हणजे माझे विद्यार्थी जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त आहे कबड्डी या खेळामध्ये.
हे खूप अभिनंदनास्पद गोष्ट आहे की मेळघाटातले विद्यार्थी जिल्हा स्तरावरती येऊन खेळ खेळतात आहे आणि चांगले पुरस्कारही ते मिळवतात आहे.
तसे पंचायत समिती धारणीच नेहमी चॅम्पियन असते, पण त्यातही माझ्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा वाटा होता ते चॅम्पियनशिप मिळवण्यात, त्यात मला खूप आनंद वाटला. तसेच त्या विद्यार्थ्यांमध्ये नृत्याचं स्किल आहे, गायनाचं आहे, तर नृत्यामध्ये सुद्धा मी माझ्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यापर्यंत आणलेलं आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण जर ओळखता आले मॅडम तर आपल्याला त्यांना पुढे नेण्यासाठी खूप हातभार लागतो आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळून जातो. कॉन्फिडन्स बिल्ड झाला की नंतर मुलं स्वतः प्रयत्न करतात.
नक्कीच. मॅडम, तुम्ही आता सध्या कोणत्या वर्गांना शिकवत आहात?
सध्या म्हणजे मॅडम माझ्याकडे आता पाचवा, सहावा, सातवा, पण जनरली मागच्या एकोणीस वर्षापासून मी पाचवा, सहावा, सातवा वर्ग शिकवला आणि मेळघाटमध्ये मला आठवा वर्ग शिकवण्याची वेळ आली, कारण आमच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक संख्या कमी आहेत, पूर्ण म्हणजे शिक्षक नसल्यामुळे बहुवर्ग अध्यापन तर हे आम्हाला करावंच लागतं. तर जनरली दोन दोन तीन तीन वर्ग आमच्याकडे असतात आणि मी एक महिला असल्यामुळं सहावा, सातवा, आठवा माझ्याकडे येत होता आणि तोच मी शिकवला आहे जास्तीत जास्त.
आता तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की मेळघाटामध्ये तुम्ही शिक्षिका म्हणून काम केलं, तर आदिवासी लोकांची भाषा आणि आपली भाषा, त्या लोकांना आपलं सगळं समजून सांगणं, त्यावेळेचा तुमचा तो काळ कसा होता, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? सुरुवातीचा तुमचा तो दिवस पहिल्यांदा जेव्हा तुम्ही जॉईन झाला मेळघाटात तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
सुरुवातीला तर खूप मोठं, मला तर ते शाळा माझी पावणे दोनशे किलोमीटर होती माझ्या घरापासून, ते एक खूप मोठी म्हणजे माझ्यासाठी धक्कादायकच बाब होती.
कसे तरी मी म्हणजे मी खरं सांगते, मी तर रडतच गेली होती की कसे तरी मी तिथपर्यंत पोहोचली जाऊन. त्यात मुलांची भाषा मला अजिबात समजत नव्हती त्यावेळी. असं आता सात आठ वर्ष आधीचा तो काळ आहे, त्याच्यामुळे त्यांना एकदम हिंदी पण यायचं नाही. पण तरीही कसं आहे ना की संकटावर मात करणे आणि त्यातून मार्ग काढणे हे मी आधीपासून शिकलेलीच आहे, त्याच्यामुळं मी त्यावरही मात केली. आणि मला त्यांची भाषा शिकणं अवघड होतं थोडं, पण मी माझी भाषा शिकवण्याचा त्यांना प्रयत्न केला. नेहमी त्यांच्यासोबत मराठी बोलत राहिली, हिंदीत त्यांना कन्वर्ट करून सांगितलं. तर त्यांच्यापर्यंत म्हणजे मग त्यांच्या पालकांपर्यंत मला पोहोचायचं होतं. तर त्यांच्याशी त्यांच्यासारखं असं वागलं, थोडं फिरलं, त्यांच्या घरी गेलं, बोललं की ते विश्वास करतात, मग आपल्याशी बोलतात. तर त्यांचा विश्वास संपादन करणं खूप महत्वाचं असतं. भाषेचा अडसर होता, पण एक हिंदी भाषा होती एक मध्यस्थी आमची.
नाही, खूप छान आहे, कारण मेळघाटातली जी लोक आहेत, आदिवासी लोक, हे मनाने खूप छान असतात. कारण याचा अनुभव मी देखील घेतलेला आहे. कारण तिथे आदिवासी आश्रमशाळा जी आहे त्या आश्रमशाळेवरती मला देखील एक शिकवण्याचा योग आला. एक सूर एक ताल आमचा कार्यक्रम होता आणि एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना एका वेळेस डान्स करणं आणि एका वेळेस त्यांना गाणं शिकवणं त्यावेळेस खूप कठीण होतं. पण जेव्हा फर्स्ट परफॉर्मन्स मी तिथे केला तेव्हा मला देखील खूप आनंद झाला की या विद्यार्थ्यांशी आपल्याला कुठेतरी मनाने जुळता आलं आणि त्यांचा तो आनंद, त्यांचा तो उत्साह पाहून इतकं छान वाटलं की आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न आपण केला असं त्यावेळेस वाटलं होतं. मॅडम, या विद्यार्थ्यांसोबत काम करत असताना तुम्हाला खूप अडीअडचणी देखील आल्या असतील, तर त्या अडीअडचणी तुम्ही कशा पद्धतीने मात करत गेल्या आणि कुठल्या कुठल्या अडीअडचणी तुम्हाला आल्यात? कारण पाच सहा सात जरी म्हटलं तरी पुढे आठवीचा वर्ग पण तुम्ही बघत होत्या, तर अशा वेळेस मुलींकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं, कारण त्यावेळेस मुलींचं वय वाढत राहतं. त्याच्यात विद्यार्थी म्हटलं की थोडंसं पालकांचं लक्ष मुलांकडे कमी असतं, तर हा वेळ तुम्ही कशा पद्धतीने साधून घेता?
विद्यार्थी मोठे जेव्हा असतात ना मॅडम, तेव्हा छोट्या मुलांना आपण थोडं म्हणजे ते तसेच मुळातच घाबरतात छोटे मुलं आपल्याला, त्यांना शिकवणं सोपं असते, परंतु सहावा सातवा आठवा वर्गातले मुलं असो की मुली यांना शिकवणं कठीणच जातं, कारण की त्यांच्या भावनांचा, त्यांच्या विचारांचा सन्मान करून आपल्याला त्यांना शिकवायचं असतं. त्यांना ऐकून घेणं आधी म्हणजे आपलंच नाही सांगू शकत आपण. तर मुलं मोठे होते, मी आधीच सांगितलं तुम्हाला की त्या प्रेमानं विश्वासानं जर आपण राहिलं तर ते विश्वास टाकतात. आणि मुली मोठ्या असतात तर मुलींशी आपल्याला स्पेशली असं बोलावं लागतं, म्हणजे जसं किशोरावस्थेतल्या मुली असतात त्या आठवीतल्या, तर त्यांचे पिरियड्स वगैरे सुरू होतात किंवा कोणाचे होणार असतात, तर आपल्याला त्याबद्दल पण त्यांना माहिती द्यावी लागते. तसंच गुड टच बॅड टच याबद्दल पण माहिती द्यावी लागते. मुलींना कसं त्या वयातल्या मुलींना एकदम कळत नाही आणि त्यांना कोणी घरून हे सगळं सांगणार नसतं, कारण आईवडिलांना बिलकुल वेळ नसतो या गोष्टीसाठी. आणि तेवढं त्यांच्यामध्ये डेव्हलपमेंट नाही आहे तिथल्या पालकांमध्ये की ते आता कसं आपण सुशिक्षित लोक मुली मुलांना घरीच समजावून सांगतो, परंतु ते नाही सांगत या विषयावर.
तर मी त्यांचे असे सत्र पण घ्यायची. मुलींना खास करून मी माझ्या जवळ घेऊन बोलावणं, त्यांच्याशी ते त्यांचे सत्र घेणं, त्या मासिक पाळी संदर्भातले त्यांच्याशी बोलणं, तर ते एवढ्या मोकळेपणानं माझ्याशी बोलायच्या की मग नंतर मला सांगायच्या, कोणाचं मासिक पाळी आली असेल तर सांगायचं, कोणाचं पोटात दुखत असेल तर ते सांगायच्या अशा. म्हणजे मला खरंच आनंद वाटला की मला घरी मुलगीच आहे एक, पण बा आपण एवढ्या मुलींच्या आई आहोत याचा मला सर्वात जास्त आनंद होत होता की तेवढ्या विश्वासानं माझ्याशी तिथे बोलत होत्या.
अच्छा, बोलायचे. आणि खरंच आहे, कारण जेव्हा मुली आपल्याशी बोलतात आणि काही गोष्टी आपण आई वडिलांना सांगू शकत नाही, मित्रमैत्रिणींना सांगू शकत नाही, पण असं कोणीतरी हवं असतं की ज्याच्याजवळ आपण सगळ्या गोष्टी सांगू शकलो पाहिजे. आणि तो व्यक्ती जर आपण आपल्या शाळेतला एखादा व्यक्ती म्हणजे टीचर होत असेल, शिक्षक होत असेल, तर ती एक खूप अभिमानाचीच गोष्ट आपल्याला म्हणावी वाटेल. कारण मित्रमैत्रिणी होणं विद्यार्थ्यांचं हे सगळ्यात महत्त्वाचं आजच्या या जगातलं सूत्र झालं आहे असं आपल्याला म्हणता येईल. मॅडम, आपण विद्यार्थ्यांकडे तर खूप चांगल्या पद्धतीने बघून त्यांच्याशी आत्मसात होण्याचा प्रयत्न केला, पण असाच आत्मसात होण्याचा प्रयत्न तुम्ही पालकांशी देखील केला आहे का? कारण पालकांच्या देखील भरपूर अडीअडचणी असतात, तर त्या अडचणी कुठल्या असतात, त्या संदर्भात तुम्ही त्यांच्याशी कशा पद्धतीने चर्चा करता?
माझं पालकांशी पण नातं खूप छान आहे आणि संबंध मी जेव्हा ज्याही गावात जाते त्या गावामध्ये चांगले रिलेशन असतात माझे.
हम्म.
म्हणजे यापूर्वीचं जे गाव होतं आजही तिथे मी जाते, भेटी घेते तिथल्या पालकांच्या, तर त्यांचे पण फोन येत राहतात.
अच्छा.
इथे सुद्धा तसंच होतं, जरी हे त्यांची भाषा आणि माझ्या याच्यात फरक होता भाषेमध्ये, तरी पण ते मला खूप म्हणजे प्रेमानं प्रेम करायचे माझ्यावरती सगळे लोक.
हम्म, हम्म, हम्म.
एक प्रकारे गावातली एक लाडकी शिक्षिका म्हणून मी आजपर्यंत राहिलेली आहे.
अरे वा.
तर जेव्हा माझी ट्रान्सफर झाली माहीत झालं तर ते म्हणत होते की मॅडम आप मत जाओ ना यहाँ से, मत जाओ. एक दोन पालकांच्या डोळ्यात पाणी पण आलंय, मी त्यांना रडताना बघितलंय.
हम्म, हम्म.
तर ते माझं एक म्हणजे अचिव्हमेंट असते आपली, हे का पालक जेव्हा आपल्यासाठी रडतात तर पालकांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या अडीअडचणी अशा समजून घ्यायच्या असतात की त्यांना वेळ नसतो आणि त्यांच्यामध्ये ते एक जे शिक्षणानं जे अनुभव जे येत असतात ते त्यांच्याकडे कमी असतात, कारण पालकांचं शिक्षण मुळातच कमी असतं तिथे.
बरोबर. हम्म. बरोबर. कमी असतं, हो.
कारण आता आता मुलं तिथं बारावी बी ए वगैरे होत आहे, पण जुने जर पालक मी पाहिले तर शिक्षण कमी आहे त्यांचं, कोणी सातवी आठवी दहावीपर्यंत मोठ्या मुश्किलनं शिकलेले आहेत.
हम्म. हम्म.
तर त्यांना कसं असतं ते ज्ञान नसतं आपल्या मुलांना सांभाळण्याचं. मग आपण त्यांना जेव्हा जाऊन सांगतो, समजावून सांगतो, तर हा मॅडम ऐसा करना है, तो हा हा हम करेंगे ऐसा.
अच्छा.
मग आपण म्हटलं त्यांना अमरावतीत टाकायचे मुलं शिकायला, तर हा मॅडम करेंगे, आप बोलो, बताओ हमको क्या करना है. तर असं काही काही विद्यार्थी असे आहेत का ते मी अमरावतीपर्यंत शिकायला आणलेले आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि एक विद्यार्थिनी आहेत की तिच्यावर अजून लक्ष आहे, म्हणजे असं वाटते की बा मी मेडिकल लाईनला नाही गेली तरी चालते, पण ती एक विद्यार्थिनी आहे, चांगली आहे, तिला पण आपण मेडिकल लाईनला पाठवायचं. तर तिच्या आईशी माझा नेहमी संपर्क सुरू असतं.
अच्छा.
तर काही पालक मला फोनवरून अजूनही संपर्क करतात, जरी माझी ट्रान्सफर झाली आहे तरी मला विचारपूस करतात, संपर्क ते मुलांच्या शिक्षणासंदर्भात पण मला विचारतात.
म्हणजे ही एक खूप जमेची बाजू म्हणता येईल आपल्याला की शाळा सोडल्यानंतर देखील तिथले पालक, तिथले विद्यार्थी तुमच्याशी अजूनही जुळून आहेत आणि हीच आपली खरी कमाई आहे असं आपल्याला म्हणता येईल. मॅडम, तुम्ही एक शिक्षिका आणि विद्यार्थी तसं संसार आणि गृहिणी ह्या सगळ्या भूमिका तुम्ही पार पाडत आहात, तर ह्या कशा पद्धतीने भूमिका पार पाडता?
तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट तुम्हाला कशा पद्धतीचा आहे?
ॲक्च्युली खूप तारांबळ उडते हे जेव्हा आपण एवढ्या भूमिका पार पार पाडत असतो. आता तुम्ही सुद्धा एक गृहिणी आहे आणि सोबतच एक इथे काम पण करताय, तर मला पण ती खूप म्हणजे माझी तारांबळ उडाली तेव्हा जेव्हा माझे मुलं छोटे होते. त्या मुलांचं शाळेचं सगळं पाहून मी जवळपास ऐंशी किलोमीटर अपडाऊन केलेलं आहे तेव्हा.
हं. अच्छा.
मोर्शीमधलं गाव होतं ते वाघोलीला होती मी यापूर्वी.
हं, हं.
तर घरात मग माझे हजबंड यांचा सपोर्ट मला नेहमीच होता.
हं.
त्यांनी पण घरात काही कामं असं करू लागलेलं आहे आणि मुलांचा सपोर्ट खूप मिळाला. माझे मुलं, मुलगा एक मुलगी आहे, दोघांनी पण मला सपोर्ट केला, घरात कामात पण केला, त्यांनी अभ्यास पण त्यांचा करून घेतला आणि हे सगळे घरातले सपोर्टिव्ह असल्यामुळं मी हे सगळं आजपर्यंत पेलत आली.
अच्छा. हं, हं. अच्छा. मग आता तुम्ही सांगितलं की घरचा सपोर्ट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने होता आणि शाळेतले विद्यार्थी, पालकवर्ग यांचा सुद्धा सपोर्ट तुम्हाला चांगला होता. हे सगळं करत असताना आपल्या काही आवडीनिवडी असतात, आपले काही छंद असतात, तर ह्या सगळ्यांना तुम्ही कशा पद्धतीने वेळ देता?
मला नृत्याची आवड होती, मग मी नृत्यसुद्धा शिकली. तर वेळ दिला मी त्याला. मॅडम कसं असतं ना, आपण वेळ दिलाच पाहिजे. जी गोष्ट आपल्याला आवडते ना त्याला आपण वेळ द्यायलाच पाहिजे आणि तो आपल्याच हातात आहे.
बरोबर. खरंच.
तर नृत्य करणे किंवा मला खेळाची आवड होती. खेळ तर मी विद्यार्थ्यांसोबत खेळत होती शाळेत, त्यामुळं बरंच तिथे सराव व्हायचा माझा, कारण मी खेळ स्पर्धांमध्ये पण भाग घेतलेला आहे आणि नृत्य गायन यामध्ये सुद्धा मला आवड होती.
हं. अच्छा. हं.
तर थोडा वेळ काढायचा आपण आपण वेळ काढला की तो निघतो वेळ आणि मग तो छंदांना.
हो, अगदी बरोबर बोललात. म्हणजे मी सहसा आता मला आनंद याचा होतो आहे की तुमच्या तोंडातून हे निघालं की स्वतःसाठी थोडासा तरी वेळ काढायला हवा. आजकालच्या गृहिणींना जर आपण विचारलं किंवा नोकरी करणाऱ्या महिलांना जर विचारलं तर त्यांच्या तोंडात हे शब्द असतात की वेळच कुठे असतो, आम्हाला वेळच मिळत नाही. पण जर जगायचं असेल तर आपल्याला वेळ काढावाच लागतो आणि तो आपल्याच हातात असतो, तो कसा काढायचा आणि कशा पद्धतीने जगायचं हे खूप छान तुम्ही सांगितलं. तर या आपल्या कार्यक्रमाचा वेळ होतो आहे, तर आपल्या या पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक शिक्षिका म्हणून काय आवाहन कराल?
सर्वात प्रथम तर मी पालकांना हे आवाहन करेल, कारण मी जे बघते आताच्या काळात की पालकांकडे वेळ नाही आहे आणि मुलांच्या हातात मोबाईल आलेले आहे, तर मला ते वाईट वाटतं बघून, कारण मुलांच्या हातात मोबाईल मुळात आपण द्यायलाच नाही पाहिजे अगदी छोट्या वयापासून.
हम्म.
पण आता हे ऑनलाईन शिक्षण वगैरे मुळे द्यावा लागत असेल तर ठीक आहे, पण पालकांनी मुलांना ॲटलिस्ट अर्धा ते एक तास रोज वेळ दिला पाहिजे. मोबाईल बाजूला ठेवून त्यांच्याशी बोललं पाहिजे, हितगुज केलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी भावना समजून घेतल्या पाहिजे.
हम्म.
आणि विद्यार्थ्यांना असं सांगेल मी की मोबाईल हे एक इन्स्ट्रुमेंट आहे, ते आपण कसं वापरावं हे आपल्या हातात असतं. जर गरज असेल तरच वापरावं, अदरवाईज ते नाही वापरलं पाहिजे. आपण पुस्तक हा सर्वात मोठ म्हणजे तुमचा सर्वात बेस्ट गुरु जो आहे तो पुस्तकच आहे. मी हेच सांगते माझ्या विद्यार्थ्यांना की तुम्ही फक्त पुस्तक वाचा, तुम्हाला फारच म्हणजे इम्पॉर्टंट आहे, गरज आहे तिथेच मोबाईलचा यूज करा.
खरं. हम्म.
तर विद्यार्थ्यांना एवढंच म्हणेल की पुस्तकासारखा मित्र जीवनात कोणीही भेटणार नाही. तुम्ही पुस्तकांना तुमचे मित्र बनवा आणि आई वडिलांनाही सांगेल की तुम्ही त्यांचे अजून एक मित्र बना <laughs> मुलांचे आणि त्यांना वेळ द्या.
बरोबर. खूप छान सांगितलं, तर विद्यार्थ्यांना संदेश छान दिलात की वाचाल तर वाचाल. आणि खरंच आहे श्रोते हो, आपणही स्वतः जर वाचलं तर आपले मुलं देखील आपल्याला बघून वाचण्याचा प्रयत्न करतील. आजकाल जिथे तिथे पालकवर्गच मोबाईल घेताना दिसतात आणि आई वडिलांचं बघून मुलंही मोबाईल घेताना दिसतात.
मला एवढंच म्हणा असं वाटेल की पृथ्वी तलावावरचे ईश्वर म्हणजे आपले गुरु असतात. ज्ञानाचा अथांग सागर म्हणजे आपले गुरु असतात, जे घडवतात, शिकवतात, भविष्य आपले सावरतात, बळ पंखात भरून आपल्या गरुड झेपेची वेड लावतात. कुंभार घडवतो घटास तसं गुरुच्या ठाई घडतो आपण. काय किती आपणास दिले अशाच आहे त्यांचे मापन. महिना त्यांचा अगाध किती वनया शब्दही पडती अपुरी. गुरुविना जीवन म्हणजे वाटे सारे कहाणी अधुरी. ऋण असे हे न फिटणारे आहे गुरूंची आपणावरी. होता येणार नाही उतराई कोणतीही गुरुदक्षिणा दिली तरीही. आणि खरंच आपणही आपल्या या गुरूंमुळेच इथपर्यंत पोहोचलो आहे असं आपल्याला म्हणावंसं वाटेल. आणि त्या गुरूंचं ऋण आपण कधीच फेडू शकणार नाही. आणि आपणही एक शिक्षक म्हणून आपल्या विद्यार्थ्यांची त्याच जडणघडणीत मदत करत आहोत. एक सुंदर आणि छानसा संदेश आपण आमच्या श्रोत्यांना, पालकवर्गांना आणि विद्यार्थ्यांना दिलात, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद मॅडम.
नंतर का काय मग सखीनो, कसा वाटला आजचा हा नारी विश्व कार्यक्रम? पत्र लिहून कळवायला मात्र विसरू नका हं. नवीन सखींसाठी आमचा पत्ता आहे नारी विश्व, कार्यक्रम प्रमुख, संत गाडगेबाबा विद्यापीठाजवळ, camp road, Akashvani Amravati, pin code number चार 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 सहा शून्य दोन. सखीनो, आपण आम्हाला ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा ईमेल I D आहे स्मॉल लेटर्समध्ये A I R V B S Amravati at the rate Gmail dot com. चला तर मग सखीनो, आता मात्र आपल्या रेडिओ मैत्रिणीला द्या रजा. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. तोवर नमस्कार.
श्रोते हो, आताच आपण नारी विश्व हा कार्यक्रम ऐकला. या कार्यक्रमाचं निवेदन, संकलन, निर्मिती स्नेहल ठाकरे यांची. त्याचसोबत आपण ऐकला सो योगिता गणेश जिरापुरे यांच्याशी साधलेला संवाद. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा. विविधा, विविधा.